प्रभाग क्रमांक 26, नाव मोठं पण काम शून्याच्या खाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात गवत गुडघ्यापर्यंत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस्थळाजवळ साफसफाईचा नामोनिशान नाही. महापुरुषांच्या उभारलेल्या जागेत अशी अधोगती का? हे प्रशासनाच्या चेहऱ्यावरचं काळकुट्ट प्रतिबिंब नाही तर आणखी काय? मुलांसाठी असलेल्या गार्डनची दुरवस्था जंगली गवताने गिळली आहे. साईबाबा मंदिर, दत्त मंदिर परिसरात भिंती तुटलेल्या, रस्ते फाटलेले आणि घाणीचे साम्राज्य. शहरात कुठेही प्रशासन जाग नाही. इथे तर कोमात गेल्यासारखी अवस्था आहे. डेंग्यू मलेरियाच्या साथीला आमंत्रण देणारा हा प्रभाग, दूर फवारणी बंद, घंटागाडीचं दर्शन नाही, गवत दाट, स्ट्रीट लाईट बंद आणि खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हेच कोडं बनलंय. उघड्या डिप्पीतून मुलांचा जीव धोक्यात, रस्त्याची दुरावस्था, कचऱ्यांचे ढीग आणि या सगळ्यात बोनस या प्रभागातील बस स्टॉपच गायब झालाय. नागरिकांना बससाठी थांबायला स्टॉप सोडून दुसरीकडे उभं राहावं लागतं. हा अतिरेक नाही तर आणखी काय? नागरिकांचा संताप आता पेटला आहे आणि नागरिकांचा सरळ इशारा, तात्काळ कामे सुरू करा, नाहीतर आम्ही मनपा कार्यालयावर मोर्चा आणणार. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या तोंडावर जनता ठामपणे म्हणते, बोलणारा नव्हे, काम करणारा नगरसेवक हवा आहे. भाऊ, काही दिवसावर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जवळ आलेल्या आहे. या संदर्भात प्रभागाचा सर्वे लोकशास्त्र न्यूजच्या माध्यमातून चालू आहे. आपल्या प्रभागात काय कामं झाले आणि काय कामं होणार आहे याबाबत आपल्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. सर्वप्रथम तुमचं लोकशास्त्र न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगणार, प्रभागाची समस्या काय सांगणार?
प्रभागाची समस्या अशी झालेली भाऊ की पावसाच्या कारणामुळं प्रत्येक ठिकाणी इतकी दुरावस्था झालेली आहे. आज तुम्ही बघू शकता इतके लहान लहान मुले आज ह्या वातावरणामुळं आज इथं जर का परिसर तुम्ही बघशाल तर संपूर्ण ठिकाणी एकदम घाण पसरलेली आहे. जंतुनाशका वाढण्याचं काम होऊ शकतं या ठिकाणी, मच्छर, डास, त्याच्याने माणसाला डेंग्यू, मलेरिया असे आजार होऊ शकतात. आणि प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी इतकी दुरावस्था झालेली आहे आता की आपण विचार पण नाही करू शकत त्या गोष्टीचा.
आपण जर या परिसरात बघितलं, लहान मुलं खूप मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी खेळण्यासाठी गार्डन आहेत का?
खेळण्यासाठी गार्डन आहे दादा, पण प्रॉब्लेम असं झालेलं आहे की लोकांच्या गाड्या वाढल्या, जिथं खेळण्यासाठी जे लोकांना गार्डन, पोरांना गार्डन होतं त्या ठिकाणी लोकांनी गाड्या घुसून दिल्यामुळं लोकांचं, लहान लहान मुलांचं मरण झालेलं आहे त्या ठिकाणी.
ह्या ठिकाणी आपण जर बघितलं, मोठ्या प्रमाणात तरुण मुलं मुली आहेत. या ठिकाणी प्रवास करताना स्ट्रीट लाईट चालू आहेत का?
हा, प्रभागामध्ये त्या गोष्टीची समस्या आमच्या प्रभागात नाही की प्रभागात जे आमचे नगरसेवक असतील किंवा जे होऊन गेलेले असतील त्यांनी सर्वांनी आपल्या प्रभागात तेवढं तरी एक चांगलं काम झालेलं आहे की सर्व प्रभागामध्ये स्ट्रीट लाईटचं काम झालेलं आहे.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक हा प्रामुख्यानं 26 येतो.
बरोबर.
प्रभाग क्रमांक 26मध्ये गेल्या 4-5 वर्षामध्ये प्रशासन लागू होतं. या प्रशासनामध्ये आपली काही कामं झाली का?
ती एवढी वाईट गोष्ट झालेली आहे की 4 ते 5 वर्ष आता प्रशासन लागून झालेलं आहे की प्रशासनाचं कुठं प्रभाग 26मध्ये लक्षच नाही आपण असं बघितलं तरी चालेल. कारण की प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा, हा आमचा दत्त मंदिरचा भाग झाला, त्याच्यानंतर हनुमान मंदिरचा भाग झाला, वरती आशीर्वाद नगरचा भाग झाला, आपलं दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरच्या त्या साईडनी सुद्धा इतकं घाण कचरा टाकलेला आहे की प्रशासन लक्ष देत नाही, ते साफसफाईसुद्धा त्या गोष्टीची होत नाही. आता तुम्ही ह्या ठिकाणी सुद्धा बघितलं ते मरणाची घाण पडलेली आहे, प्रशासन या गोष्टीवरती कुठं लक्ष देत नाही.
याबाबत आपण काही तक्रार केली का प्रशासनाला?
वारंवार आम्ही नगरसेवकांना सांगतो, ते पण संबंधित अधिकाऱ्यांना फोन करता, पण मग शेवटी आता कसं नगरपालिका लागली नाही आहे, नगरसेवक नाही आहे, त्यामुळं त्यांच्याकडं कुठं दुर्लक्ष केलं जातं. आमच्या समोरच त्या दिवशी होता की आमच्यासमोर फोन केला जातो, सर्व गोष्टी होता, पण दुर्लक्ष करता प्रशासन लागल्यामुळं.
अजून काय कामं होणं अपेक्षित आहे आपल्याला?
प्रभागामध्ये महत्त्वाची गोष्ट असं आहे की स्वच्छता महत्त्वाची आहे की लहान लहान मुलं खेळता या ठिकाणी. प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या 26मध्ये ही स्वच्छता खूप महत्त्वाची, कारण की ह्या ठिकाणी पावसाच्या कारणास्तव खूप अशी गंदगी झालेली, खूप असा परिसरामध्ये घाण हा वातावरण झालेलं आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं, सकाळच्या प्रसंगी कचरा उचलण्यासाठी गाडी येते का?
हा, प्रशासनाची सकाळी एक 8:30-9च्या दरम्यान गाडी येते, पण त्यानंतर मग कोणतीही घंटागाडी आपल्या प्रभागात फिरत नाही.
आपल्या प्रभागातले जे आता तरुण तडफदार जे नवीन उमेदवार आहे, काही माजी नगरसेवक आहे, यापैकी तुमचे कोणाचे कामं आवडले तुम्हाला?
का असतं साहेब, प्रत्येक उमेदवार हा त्याच्या पद्धतीने काम करत असतो. मागील गेले नगरसेवकांनी काम केलेले, आत्ता आलेले नगरसेवकांनी पण उत्कृष्ट काम केलेले आहे. फक्त आमची ही जी अपेक्षा आहे की तुम्ही सर्व कामं करताय, चांगली गोष्ट आहे, काम होतं पण आहे, चांगली गोष्ट आहे, पण प्रभागामध्ये जी दुरावस्था झालेली आहे आता प्रत्येक गोष्टीची, झाडं झुडपे वाढलेले, परिसर वाढले, तिथं काही ठिकाणी कचरा टाकून इतकी दुर्गंधी होती, ती कुठं जर का साफसफाई जर का झाली तर हीच आमची सर्व म्हणजे जे येणारे नगरपालिकेला जे निवडून येतील का ती परिस्थिती जर मोकळी झाली तर तेवढंच मोकळं होईल बुवा. असं प्रभागामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की जो येतो तो फक्त हीच अपेक्षा करतो की मी निवडून आल्यानंतर फक्त माझंच काम झालं पाहिजे. तर माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की जे आता प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी जे जे मुलं राहतात व्यसन आधी मुलं झालेले, त्याच मुलांना जर का रोजगार भेटला, काम जर का मिळालं, त्या ठिकाणी ते मुलं फिरणार नाही, कामधंद्यामध्ये त्यांचं लक्ष राहिल्यामुळं वाईट वाईट व्यवस्थेच्या मार्गी लागणार नाही, व्यसन करणार नाही. हीच आमची जे राहणार नगरसेवकांना अपेक्षा.
सांगणार असं आहे सर, ही पूर्ण इथं ही घाण आहे ना, ही साफ झाली पाहिजे. यांनी गाळे तर बांधून ठेवले, त्याच्यावर पण घाण आहे आणि खाली पण घाण आहे. कुत्रे मांजरे तिथं घाण करतात, सगळी ती गल्लीमध्ये उडून येते. आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे 3 दिवसापासून तर लाईट नाहीच आहे, रात्रीचा नाईटचा लाईटच नाही लागत आहे. आणि पाणीचा प्रेशर तर एवढा कमी येतोय, काहीच्या माही कमी येतोय, नाही तेव्हा 2 वाजता 3 वाजता पाणी येतो, टाकींमध्ये पाणी जात नाही, आम्हाला मोटरच चालू करायला लागते.
टाक्यांमध्ये पाणी चढत नाहीये.
ते पण चालू केली तर चढेल तर चढेल, नाही तर पाणी पण वरती चढत नाही. खाली राहणाऱ्यांचं ठीक आहे, पण वरती वरती राहतं त्यांनी काय करायचं. आणि घाण म्हणजे मेन म्हणजे ही घाण पूर्ण साफ झाली पाहिजे. पावसाळ्यात खूप त्रास होतो या घाणीचा आम्हाला.
गाळ्यांवरचं सांग, गाळ्यांवरचं सांग.
आणि गाळ्यांवरती ना इथले छिचोरे मुलं आहेत ते पेटवून देता. ते परवाच्या दिवशी पेटवलं ना सर, एवढं पूर्ण सगळं गल्लीमध्ये घरांवर उडून आलं. तिथं बोलायला कोणी गेलं तर ते अजून उमरीत उमरीवर म्हणजे भांडणाला येतात आणि बोलायचा प्रश्न नाही, पूर्ण ते घाण करून ठेवलेली, तिथं कोणीच लक्ष देत नाही. आणि मुलं पण खूप बसतात तिथं, आरोळ्या टाकता, किरकोळ्या टाकता, बसता, बाटल्या फोडून ठेवता, काय काय तिथं ते गाळ्यांमध्ये घाण करून ठेवलेली.
पोरांचे दगड येतात, ते येतात.
परत बोलायला गेली ना दणका म्हणजे आम्हाला दणके करता.
बोलायला गेलं का पूर्ण गल्लीत येऊन दणके करतात.
आणि आम्ही जर बोलायला गेलो ना मग आमच्याच नावाचा हे करता की ह्याच व्यक्ती बोलले याच्याच नावाचा हे झालं पाहिजे बुवा, असं जाणं येणं मुश्किल करून देता. मग
या ठिकाणी स्ट्रीट लाईट चालू आहे का आपली?
नाही, 3 दिवसापासून तर आता हल्ली बंद आहे. उशिरा चालू होते पण मग आता बंद आहे 3 दिवसापासून,
नाही ना, चालूच नाही होत आहे बाई.
या संदर्भात तुम्ही विद्युत विभागाला काही तक्रार केली होती का?
चालूच नाही. हो, मागं लिहून दिलं होतं, सह्या पण करून दिलेल्या आहेत, पण अजून काय कोणी आलेलं नाहीये.
या डिपिंची झाकणं अशी उघडी राहतात.
डिपिंचे झाकणं उघडे आहेत. वास्तविक बघायला गेलं ना, बोळीतून गल्लीतून फिरलं ना तेव्हा समजतं की घाण कचरा पण किती आहे. आणि कचरा गाडी पण एक दिवस आड येते, कचरा गाडी पण अशी येते ना पूर्ण भरलेली असते, आणि जर रिकामी असली तर 2 मिनिटंही थांबत नाही. आणि गाडीचा आवाज एवढा कमी येतो तर आम्हाला तिकडं गाडी येते तर इकडं आवाज येत नाही कचरा गाडीचा.
कमीत कमी घरामध्ये असल्यानं तर आवाज तरी आला पाहिजे गाडीचा.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जवळ आलेल्या आहे, याबाबत आपल्याला कसा नगरसेवक हवा आहे?
आम्हाला आमचे कामं व्यवस्थित झाले पाहिजे, साफसफाई, कचरा गाडी असो, हे जे फिरून बघितलं पाहिजे.
वेळोवेळी त्यांनी फिरून बघितलं पाहिजे.
तुम्ही नुसतं निवडणूक राहिले मग येऊन आणि बघून जाशाला नंतर गायब होऊन जाता, असे नको आहे आम्हाला.
7 वर्षापासून काही.
असते. आणि पावसाळ्यात एवढा घाण वास येतो ना पूर्ण, म्हणजे आम्हाला वाटतं की दरवाजाच उघडू नये, एवढा घाण वास येतो पावसाळ्यात. ते गवत साफ करायला कोणीच आजवरही कोणी आलेलं नाही. आम्ही स्वतः आमच्या हाताने साफ करतो नाही तेव्हा. ह्या आमच्या ज्या 2-3 इथं कॉर्नरला राहणाऱ्या बाया आहेत ना, ह्या तर नेहमी रोज झाडतात आणि नेहमी साफ करतात त्या.
या ठिकाणी धुराची गाडी येते का?
नाही येत,
नाही येत,
फॉगिंगची गाडी येते का?
नाही
कचरा उचलण्यासाठी?
कधीच नाही आलेली आहे.
नाही, कोणीच नाही येत.
मी सांगते काय, जो डेलीचा घरातला कचरा असतो, म्हणता कचरा गाडी रोज येते, पण रोज येत नाही, एक दिवस आड येते. ती पण आम्हाला कचरा गाडीचा साऊंड पण येत नाही आमच्यापर्यंत की आम्ही कचरा टाकायला जाऊ असं. आम्ही एकामेकीला आवाज देतो की कचरा गाडी आली, आम्हाला आवाज पण येत नाही त्या कचरा गाडीचा आली तर पण.
चंदा मोकळ.
काय सांगणार तुम्ही?
सर, एक तर इकडं एरियात पावसाळा आला का पूर्ण घरोघरी लोकांचे पाणी भरून जातं, ते सरकार पाहत नाही. आमच्या इकडचे नगरसेवक पण पाहत नाही. एवढी गंदगी आहे, लोक आले का इथूनच म्हणजे असं तोंड वाकडं करून निघून जात्या का बुवा एवढी गंदगीमध्ये राहणं. आणि कसं आहे, पोरांना ॲलर्जी होती हे सगळं गोष्टींनी, प्लस मच्छर, डेंगू, किती प्रॉब्लेम होतं इथं, पण ते कोणीच पाहत नाही. वोटिंग घ्यायला बरोबर येतं, वोटिंग झाल्यावरती ते कोणी बघतच नाही ना. खरी गोष्टी आहे का नाही? आपण वोट घ्यायला कसं हात वर करून येतो, तसं म्हणजे पब्लिकची समस्या पण त्यांनी पाहायला पाहिजे का बुवा त्यांना कष्ट किती होते, प्रॉब्लेम किती होते. आम्ही कोणाला सांगणार आहे? ते सरकारलाच सांगणार आहे ना, ज्याला आम्ही वोट, हक्काचं वोट देतो आपण, त्यांना सांगणार आहे ना. आणि ते देत नाही आणि ते करत नाही. खाली एक दिवस येतील, आम्ही करतो करतो म्हणतो, पण वर्ष गेलं का पुढच्या वर्षीच भेटतील ते, असं गोष्टी आहे ना. आणि कसं आहे, नको पब्लिकला पण नको प्रॉब्लेम आणि लहान लहान लेकरांना पण नको प्रॉब्लेम. इथं गार्डन पाहिजे पोरांना शिक्षणासाठी, आपलं काय म्हणते अंगणवाडी पाहिजे, ते आहेच नाही. कोणासाठी ते? लहान लेकरांसाठी ना.
या ठिकाणी काही पाण्याची समस्या आहे?
नगरला टाकी बांधेले, पण टाकीचं ते पाणी येत नाही आम्हाला. आम्हाला आतापर्यंत टाकीतच पाणी नाही आहे, असं गोष्टी आहे. पहिले आम्हाला 9 वाजता पाणी यायचं, आता 1 वाजता 2 वाजता पाणी पाठवत्या. तसं म्हणजे कसं प्रॉब्लेम लय गोष्टीचा आहे, पण ते नगरसेवक लोक पाहतच नाही डायरेक्ट, माहिती आहे का?
म्हणजे तुम्ही या येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये जो काम करल त्यालाच तुम्ही मतदान करणार?
मतदान करणार आहे आम्ही. आणि असं आम्ही म्हणजे तुम्ही म्हणता आम्ही इथं तुम्ही हे करा, वोटिंग करा आम्हाला, आम्ही तुमचं सगळं गोष्टी सॉल्व्ह करून देऊ, पण ते पुरता बोलता आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि तुम्ही वोटिंग झाल्यानंतर इथं एक जण दिसतं नाही. त्याच्यानंतर आम्ही तुमच्या इथं येऊ, तुमच्या ऑफिसला येऊ आणि त्याच्यानंतर तुम्हाला कंप्लेंट केल्यानंतर पण तुम्ही आमचे ऐकून घेत नाही. तर आम्ही एकच म्हणतो, आम्हाला ड्रेनिंग वगैरे पाहिजे, आमचा एरिया स्वच्छ पाहिजे, लहान लेकरांना थोडं म्हणजे गार्डन वगैरे पाहिजे, म्हणजे पोरं जसं आपल्या इथं आपल्या एरियात एकदम सुरक्षित राहायला पाहिजे. इथं कोणी पण येतो, कोणाच्या घरात चोरी होऊन जाते, कोणाचं काय, असं सरकारला लाईटी बिटी लावायला पाहिजे एरियात. एक लाईट लावून देत्या आणि पूर्ण गल्ली अंधार ठेवत्या. हे कोणती गोष्टी?
माझं एवढंच म्हणणं आहे का ही पूर्ण ही सफाई झाली पाहिजे, कचरा वगैरे सगळं काढलं पाहिजे.
महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येतात का?
नाही येते.
मग त्यांना कधी तुम्ही सांगायचा प्रयत्न केला का?
हो, सांगितलेलं होतं ना, पण ते काही आलेच नाही.
मग काय आता तुमची काय अपेक्षा आहे? महानगरपालिकेला काय आव्हान करणार तुम्ही?
आता एवढीच अपेक्षा आहे का हे पूर्णच हे करावं, ही साफसफाई करा, सगळं हे करा, म्हणजे कसं आरोग्याला पण धोका नाही राहणार.
नाही आहे. फक्त ही जी घाण आहे, ही घाणीला महानगरपालिकेने याची काळजी घेतली पाहिजे. कचरा वेळोवेळी उचलला पाहिजे. प्रत्येक वेळेस महानगरपालिका येईल, कचरा उचलेल, हा संबंध महानगरपालिकेपुरता नाही आहे किंवा मी कोणत्या पक्षासाठी पण नाही बोलत आहे. फक्त एवढंच आहे की इथं जी घाण असते, इथे जे वातावरण आहे, वरती गाड्यांवरती दारू पिणारे मुलं येऊन बसतात, रात्रीचे धिंगाणे घालतात, कबुतरं पाळलेले असतात, सगळं कबुतरं घाण करतात. अशा वेळी आमच्या मुलांना स्थळं आलेले सुद्धा नाकार देऊन गेलेले आहेत. हे माझं स्वतःचं उदाहरण आहे. मला बाकी कोणत्या गोष्टीचं काहीही घेणं नाही. फक्त हे ना, हे साफसफाई झाली पाहिजे. प्रत्येक वेळेस महानगरपालिकेला मी दोषी ठरवणार नाही. लोकांचं पण काम आहे स्वच्छता ठेवणं. नुसतं आपण असं म्हणून नाही भागणार की इथं कोणी येत नाही, सगळे येतात, सगळं होतं. पण मग हे पण झालं पाहिजे की लोकांनी पण काळजी घेतली पाहिजे. जसं आपण घरातली स्वच्छता करतो तशी एरियाची स्वच्छता करणं सुद्धा हे महिलांचं सुद्धा काम आहे. पुरुष वर्ग हा कामाला असतो, 12-12 13-13 घंटे घरी असतात महिला. खरकटं पाणी आलं असलं की चालले, काही खाल्लेलं असलं का ते चालले. अक्षरशः तुम्ही जर शूटिंग करून पाहिली तर त्याच्यात तुम्हाला अन्नासारख्याच्या व्यतिरिक्त कोणताही कचरा सापडणार नाही.
आता आपण बोलल्या या ठिकाणी कचऱ्याची मोठी समस्या आहे.
हो,
मग ह्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने
महानगरपालिकेच्या वतीने
दूरफवारणी किंवा हे होतात का
ती इथून मागे होत होती, पण आता गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये कोणतीही क्रिया नाही, ना महानगरपालिकेकडून ना एखाद्या समाजसेवकाकडून, कोणाकडूनही होत नाही.
नाही नाही, ते तर नाही होत.
आणि जर चांगलं सांगायला गेलं तर अशा वेळेस आमच्या घरावर दगडं बी फेकतील आणि आमच्या गाड्या पण फुटतील, हे पण सांगते मी तुम्हाला. अशी स्थिती आहे. कारण खरं बोलणाऱ्याला ही शिक्षा ही अवश्य मिळते.
नंतर निदान त्यांच्या ऑफिसमध्ये तरी ते सापडले पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण त्यांच्या ऑफिसमध्ये जातो आणि तिथे नगरसेवकच नसतात, तर हे पण नाही घडलं पाहिजे. मुलांसाठी अभ्यासिका केली पाहिजे. इथे अभ्यासिका नाही ह्या एरियात
गार्डन नाही आहे इथं मेन म्हणजे आम्हाला जवळ इथं मुलांना गार्डन नाही आहे.
गार्डन पण नाही आहे आणि पूर्ण एरियामध्ये एकही अभ्यासिका पण नाही आहे.
मुलं गल्लीत खेळतात तर मग राग.
नाही, खूप खराब आहे.
या ठिकाणी?
त्याच्यामध्ये काही ठिकाणी जे गाडे लावलेले राहतात फळांचे किंवा भाजीपाल्याचे, त्याच्यामुळे ते ॲक्सिडेंट वगैरेचं प्रमाण पण वाढलेलं आहे.
प्रशासनाला आपण काय आव्हान करणार या माध्यमातून?
प्रशासनाने अजून जास्त काळजी घ्यावी, कारण की जे टुकार मुलं आहेत वगैरे त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.